Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA Kurpad Bhandari Nagesh Bhandari. तर गाईज, आजचा हा आमचा पहिला मिनी ब्लॉग आहे आणि आज दादासुद्धा नसणार आहे. तर मी गेलो आज मामाकडे दर्शनाला. तर दर्शन वगैरे केलं मस्त की आणि तिथून लगेच मी निघालो आणि मम्मीच्या मामाकडे गेलो. तिथं होती गौर, तर तिथे 1.5 दिवसाची गौर होती, तिथे पण दर्शन वगैरे केलं. आणि मग नंतर लगेच मम्मीच्या मामीने जेवायला सांगितलं, मग जेवायला बसलो आणि पनीर होती, चांगला ताव मारला. मग ताव मारून झाल्यावर आलो कपडे बिपडे चेंज करायला. कपडे चेंज केलं तर बघता तर हिरो एकदम. मग परत गेलो तिथेच, तर त्यांचा डिस्कस चालू होता, पत्ती खेळायची पहिले का नाचायचा. तर त्यावेळी ठरवलं नाचायचं पहिले. गेली नाचायला, सगळी नाचताना टाळ्या वाजवत नुसतं, नाचत तर नाही काही. काय बोलावं यांना आता. जाम नाचले ना, बोलतो आता फुगरी खेळायचा मन झाले. त्यांना सांगितलं फुगऱ्या नका खेळू, नाही तर उभऱ्या बोल. ते बोलतो खेळायचंच आहे, मग खेळा. मग नंतर करताना बोलतो भूक लागली, बोलतो आता. त्यांना बोललो भूक लागली, जेवायला नाही भेटणार. मग तोपर्यंत मम्मीच्या मामीने केली पाणीपुरी ना आणली ना. मग सगळ्या बसल्या ताव मारायला का नाही, अशी भूक लागलेली का तशी काय वर्षांशी खातान काही पाणीपुरी. नंतर झाले पाणीपुरी पण खाऊन बसलो जुगार खेळायला. नाही हिला आवरी खुशी झाली ती का हिने अख्ख्या गावाचं पैसे जिंकले नाही, इकडं नाराज होती. फक्त तर 5 रुपयाला डाव खेळतात, अख्ख्या गावाचं पैसे कसं जिंकतील? नाही यांचं काही पैसे खपत नाही, सगळ्यांचं खपले, साईडला बसले, अर्धी झोपली तरी पण यांचं पैसे खपत नाही. गाईज, तुम्हाला कसा वाटला हा मिनी ब्लॉग तर नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला गाईज, बाय बाय.